नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चपाती आणि भाकरीसोबत खाण्यासाठी मक्याची सुकी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. कारण थंडीमध्ये आता भरपूर असा मका येतो आणि कधी कधी काय होतं आपल्याला भाज्यासुद्धा मिळत नाही. अशा वेळेत मक्याच्या कणसाची भाजी ना कशी बनवायची ते तुम्हाला खरं चवीला एक नंबर अशी लागते. अशा पद्धतीने मी आज बनवलेली आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मक्यातले मी सर्व हे दाणे आहेत हे काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता हे मका आहे ना, हे मक्याचे दाणे आहेत ना, ते आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. उकळून घेण्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये हे सर्व मक्याचे दाणे आहेत हे आपण घालून घेऊया. इथे आपण अर्धा कप फक्त पाणी घालणार आहोत. मक्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, कारण मक्याला बऱ्यापैकी थोडंसं पाणी सुटतं आणि मका आहे एक शिटीमध्ये शिजला जातो, त्यामुळे जास्त पाणी घालायची इथे आवश्यकता लागत नाही. पाव चमचा हळद घालते, थोडंसं मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. आता मक्यामध्ये बघू शकता मी अगदी इतकं पाणी घातलेलं आहे, थोडासा असा मका बुडेपर्यंत एवढं पाणी घातलेलं आहे. आता कुकरला आपण झाकण लावूया आणि फक्त एक शिटी घेऊन हा मका आहे हा उकडून घेऊया. आहे मी उकडून घेतला एका शिटीमध्येच मस्त असा हा मका आहे हा शिजला जातो आणि पूर्ण मी थंड करून घेतलाय. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलं आहे. पातेल्यामध्ये मी तेल घातलेलं आहे, एक पळी भरून तेल गरम केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या ठेचून घालायच्या आहेत. आता इथे लसूण मी घातलेला आहे, तुम्हाला लसूण नाही घाल नाही घालायचा असेल तर तुम्ही नाही घातला तरी सुद्धा चालेल, हा ऑप्शन आहे. पण लसूण घातल्यामुळे काय होतं, टेस्ट खूप छान लागते. त्याचप्रमाणे हा लसूण आहे ना हा ठेचूनच घालायचा आहे, जेणेकरून ह्या पाकळ्या आहेत ना तुम्ही बघू शकता अशा मोठ्या अशा मी ठेचून घेतल्यात, म्हणजे आपल्याला एकदम बारीक असा हा लसूण करायचा नाही. मोठ्या शेगडीवर हा लसूण आहे हा लालसर करून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा सुवास आहे ना सर्व तेलामध्ये उतरला पाहिजे. लसूण आहे थोडासा लालसर झाल्यानंतर इथे आपल्याला एक टेबलस्पून जिरं घालायचं आहे, अर्धा चमचा हिंग पावडर घालायची आहे, सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या लसणाचा सुवास आहे ना हा खूप सुंदर येतो, त्यासाठी ना अशा लसणाच्या पाकळ्या आहेत ना ह्या थोड्याशा आपण ठेचून घेतलेल्या आहेत. आता इथे आपल्याला घालायचं आहे एक मोठा कांदा, अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आणि तो घालून घ्यायचा आहे, तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. आता ही सर्व प्रोसिजर आहे आपल्याला मीडियम गॅसवर करून घ्यायची आहे. कांदा सुद्धा आपल्याला लगेच असा शिजवून घ्यायचा आहे, जास्त वेळ काही लागत नाही कांदा शिजायला. तर आता दोन मिनिटातच हा मी कांदा आहे हा शिजवून घेते. कांदा आहे हा आपल्याला लालसर होईपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. बघू शकता इतका लालसर केला तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. ही सर्व प्रोसिजर तुम्ही मोठ्या शेगडीवर करू शकता. आता ह्यामध्ये एक मोठा टॅमॅटो घेतलाय आणि तो खिचून घेतलेला आहे, तो सर्व आपल्याला घालून घ्यायचा आहे.
तो सुद्धा मिक्स करून घेऊया. कांदा आणि टोमॅटो आहे ते व्यवस्थित शिजावं म्हणून ह्यामध्ये मी जवळजवळ अर्धा चमचा मीठ घालते. मका शिजवताना आपण मीठ घातलेलं आहे त्यामुळे मीठ आहे हे सांभाळून घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांदा आणि टोमॅटो झाला पाहिजे इथपर्यंत आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो आहे हे शिजवून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो आहे हे मी शिजवून घेतले आणि बघू शकता बऱ्यापैकी याला तेल सुटले. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. मसाले म्हटलं तर घरगुती मसाले, जास्त कुठलेही आपल्याला मसाले लागणार नाहीयेत. इतकी चविष्ट मसाल्यामध्ये ही भाजी बनून जाते. थोडीशी हळद घालते, एक टेबलस्पून मिरची पावडर घालते. हळद आपण जी घातली आहे ना तेव्हा आपण ज्यावेळेस मका उकडला ना त्यावेळेस आपण हळद घातली होती, त्यामुळे सांभाळून घालायची आहे. धना पावडर दोन टेबलस्पून घालते, गरम मसाला एक टेबलस्पून, घरगुती मसाला एक चमचा. आता इथे मी जेवढे मसाल्याचा वापर केला ना तेवढा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता. ते सर्व मसाले घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता एकाच मिनिटासाठी हे मसाले इथे मी परतवून घेतले. इथे ना आपल्याला थोडंसं एक दोन ते तीन चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मसाले आहेत ना खूप छान असे शिजले जातात आणि मसाले ना एकजीव झाले ना सर्व का ह्याला भाजीला जी टेस्ट लागते ना ती आहा अप्रतिम अशी ही टेस्टी होते. तर सर्व मसाले आहेत मी एखाद मिनिटासाठी परतवून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये ना आपण काय करायचं आहे, दही घालायचं आहे. दही म्हटलं तर मी दोन चमचे फ्रेश दही घेतलेलं आहे. कुठलंही इथे दहीचा वापर करताना आंबट असं दही घ्यायचं नाही, जेवढं फ्रेश घेतील तेवढी भाजी चांगली होते. आणि दही घेतल्यानंतर ना हे मी दही आहे हे फेटून घेतलेलं आहे, बघू शकता. आता इथे मी दोन चमचे हे दही घातलेलं आहे, मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर इथे मी जे आपण मका उकडून घेतला होता तो घालूया.
आता इथे ना आपण मका उकडताना जे मक्यामध्ये पाणी होतं ते सुद्धा आपल्याला मक्यासोबत सर्व भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे.
सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपण ना भाजीवर ह्या झाकण ठेवूया आणि एक पाच मिनिटासाठी मंद आचेवर ही भाजी आहे ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटं झाली आहेत आणि मी भाजी आहे ही शिजवून घेतलेली आहे. बघू शकता एकदम मस्त अशी भाजी आहे ही रेडी होते. आता इथे ना आपल्याला एक चमचा आपल्याला कस्तुरी मेथी घालायची आहे. कस्तुरी मेथी आहे सर्वात महत्त्वाची आहे. हाताला थोडंसं असं आपण कुचकरून घ्यायची आणि सर्व घालून घ्यायची आहे. अधूनमधून ना मी जेव्हा पाच मिनिटं ही भाजी जेव्हा शिजत होती ना त्यावेळेस मी एक दोन वेळा इथे चमचा फिरवून बघितलेला आहे. आता कस्तुरी मेथी घातल्यानंतर इथे आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. कस्तुरी मेथी घातल्यामुळे ना भाजीला टेस्ट आहे ना खूप सुंदर येते आणि दिसायला देखील खूप छान वाटते. आणि ही भाजी आहे आपण सुकी बनवणार आहोत, म्हणजे इथे ना आपल्याला खूप रसा देखील ठेवायचा नाहीये. इथे मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला घालायची थोडीशी कोथिंबीर.
कोथिंबीर घातल्यानंतर इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता भाजी दिसायला किती सुंदर दिसते आणि टेस्टी लागते. तुम्ही बघतील तर अशा पद्धतीने नक्कीच करून बघा. आता हे सर्व मिक्स करूया आणि मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला एखाद दोन मिनिटासाठी पुन्हा आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आता इथे कुठलेही आपल्याला मसाले वगैरे वापरायचे नाही आहेत. आपल्याला जेवढे घरगुती मसाले वापरायचे होते तेवढे सर्व वापरले आहेत. तुम्हाला कसुरी मेथी नसेल तर सर्वात आवश्यकता आहे की मी कस्तुरी मेथीची ही भाजी आज दाखवलेली आहे, त्यामुळे खूप छान लागते. आणि जर का तुम्हाला ही मक्याची भाजी तुम्हाला आवडली तर एक लाईक करा आणि बाजूला हाईपचं बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका. कारण काय होतं, रेसिपी बघतात आणि लाईक करायला विसरतात, तर असं काही करू नका. आता मी सर्व मिक्स करून घेतलं. आता आपण इथे झाकण ठेवूया.
एक दोन मिनिटासाठी फक्त मी झाकण ठेवलं. आता झाकण ठेवून बघूया आणि खूप सुंदर अशी ही मक्याची भाजी आहे, ही रेडी झाली आहे. फक्त आपल्याला एक वाफ द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. मक्याची भाजी आहे ना रेडी झाली आहे. अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा. त्याचप्रमाणे जर कोणी आपल्या चॅनलवर सबस्क्राईब नसेल तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. कारण आपल्या चॅनलवर veg non veg sweet dish अशा भरपूर अशा साऱ्या बन बनवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे एक लाईक आणि हाईपचं बटनसुद्धा दाबायला विसरू नका आणि भरपूर मित्र मैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही मक्याची भाजी कशी बनवायची ती माहिती मिळेल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.